हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल सहा वाजून वीस मिनिटांना दिल्लीत काय घडलं आपल्या सर्वांना थोडं माहीत असेल, माहीत नसलं तर त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया म्हणून मी हा व्हिडिओ करतेय. आपल्याला लाल किल्ला माहीत आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्टला त्या लाल किल्ल्यावरून आपले पंतप्रधान देशासाठी भाषण करतात. ते लाल किल्लेजवळ म्हणजे मेट्रो दिल्ली गेट नंबर एक पाशी एकदम कार एक्सप्लोजन झालं आणि एकदम पेट घेतली. आजूबाजूचे गाड्या लोकांना पण लागलं. बघितलेले लोक सांगतात कोणाचा हात उडत होता, कोणाचं एकदम शरीर एकदम असं वर फेकलं गेलं आणि भयंकर मोठा आवाज पण झाला. आतापर्यंत अंदाज आहे दहा मृत्यू झालेले आहेत आणि वीसपेक्षा जास्त लोक, जवळजवळ तीस म्हणतात, अजून काही नक्की नंबर आलेला नाहीये, जखमी आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांना एल एन जी पी हॉस्पिटलमध्ये, एल एन जे पीमध्ये ॲडमिट आहेत. आणि पूर्ण दिल्लीचं परिसर सील केलेलं आहे. तेवढंच नाही आहे, ते मुंबई रेल्वे स्टेशन दिल्ली इथे सुद्धा हाय अलर्टवर ठेवलेला आहे. दिल्ली तर पूर्णपणे, इवन मुंबई रेल्वे स्टेशनवर आता पोलीस सगळ्यांच्या बॅगा बिगा सगळं तपासायला लागलेले आहेत, का म्हणजे असंच काही इथे घडू नये म्हणून. इथे हा रेड फोर्टला आपण माहीत आहे, आपण बघायला जातो, आपण बघितलं असेल, तिथे पोलीस चौकीसुद्धा आहे आणि कायम तो बघायला आलेले लोकांमुळे अगदी भरून गेलेला असतो. पण काल सोमवारचा दिवस होता, आपल्याला माहीत आहे सोमवारी रेड फोर्ट बंद असते, त्यामुळे जास्त प्रवासी काही तिथे नसणार असं आत्ता तरी वाटते. अजूनही काही डिटेल्स आलेलं नाहीये. आता हे सगळं झाल्यावर हल्ली बघा आपलं पोलीस टीम्स वगैरे खूप काय म्हणू मी, डेव्हलप झालेले आहेत, त्यांच्याकडे सगळे सोर्सेस आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, त्यामुळे कोणी काही सुटत नाही आहे. हां, त्यामुळे हे सगळ्याचं निरीक्षण केल्यावर I twenty गाडीत हा स्फोट झालेला कळला. मग ही गाडी कोणाची आहे त्याचा पण तपास लागला. तो गुरुग्रामचे सलमान नामा नावाचे माणसाची होती. मग हळूहळू पोलीस ते कुठेपर्यंत त्याचे कनेक्शनपर्यंत, ड्रायव्हरचे कनेक्शनपर्यंत पोचले. हल्ली बघा कोणी चूक केलेला कुठेही सुटत नाही, सापडतोच. आणि डॉक्टर मोहम्मद उमर हा गाडी चालवत होता असं कळते. आणि हा डॉक्टर कोण होता, आताच गेले दोन तीन दिवसापूर्वी आपण बघितलेला आहे फरीदाबादमध्ये कशी स्फोटके आढळली वगैरे डॉक्टरांचे घरी, आणि ते डॉक्टर गँगमधलाच हा आहे असं कळलेलं आहे. आता ह्याचा ते कनेक्शन काय पुलवामाशी आहे, काश्मीरशी आहे, हे काही अजूनही कळलेलं नाही, पण चिंतेचा ते विषय आहे. आणि ह्या सगळ्यामुळे एन I एला आदेश दिले गेले, राष्ट्रीय सुरक्षा दल, पोलीस म्हणा सगळं, आणि सिच्युएशनचं मॉनिटरिंग केलं जाते. आता फॉरेन्सिक युनिट पण तिथे पोचलेला आहे, पोलीस आहेत, सगळी सरकारी नियंत्रण यंत्रणा तिथे पोचलेली आहे. आणि L N G P hospital बाहेर तुम्ही बघितलात तर ते हेतनं जखमी झालेले लोकांचे किंवा जे मृत्युमुखी पडलेले लोकांचे जवळचे नातेवाईक रडताना दिसतात. का म्हणजे इथे कितीतरी लोक कसे विक्रेते असतील, सगळे इनोसेंट पीपल असतात, ते इनोसेंट पीपलचं जास्त वाईट वाटते. पण हे सगळं कसं घडलं, काय घडलं हे लवकरात लवकर आपल्याला कळेल. हे सगळेच सरकार पण शोध घेत आहे, त्यामुळे कोणी सुटणार नाही हे मला तरी नक्की हे आहे, कोणी ह्यातनं सुटणार नाही, सगळे सगळे सापडतील.
आणि आपलं सरकार तेवढं सक्षम आहे, आपले पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे, त्यामुळे हे सगळं अगदी कुठून चालू झाले तिथेपर्यंत पोचतील ते. आणि जे लोकांनी हे घडवून आणले त्यांना नक्की ते केलेले कामाला त्यांना शिक्षा पण मिळणार आहे, हे गॅरंटीड आहे. आता कोणी लोक म्हणतात दिल्लीवर केलेला हल्ला आहे म्हणजे हा आपले देशावरचा हल्ला. आपण आपण अजूनही संयम पाळायला पाहिजे का म्हणजे अजूनही हे बघा आपले प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री असतील, एवढे काय पोलीस डिपार्टमेंट असतील, बरेच पत्रकारांनी सुद्धा संयम पाळलेला आहे. नाही तर आपले काही घडला की लगेच अमुक्यानं केला तमुक्यानं केला का ॲक्सिडेंटली झालेला आहे, पण ॲक्सिडेंटमुळे हे काही गॅसचे स्फोटामुळे वगैरे झालेलं नाही म्हणतात. का म्हणजे तो स्फोट एवढा मोठा होत नाही, हा स्फोट मोठा होता, पण ॲट the same time ते मेलेल्यांचं बोड्या बॉडीज वगैरे करपलेल्या वगैरे नव्हत्या. त्यामुळे हे सगळ्यावरचं आपले पोलीस डिपार्टमेंट तपास यंत्रणा काम करत आहेत आणि जे काही घडलं तिथेपर्यंत त्या नक्की पोचणार आहेत. आणि जे हे ज्या माणसाने हे पाप केलेलं आहे त्यांना नक्की शिक्षा मिळणार आहे, हे तरी नाही. फक्त हाय अलर्टवर ठेवलेला आहे दिल्ली, दिल्लीचं परिसर एवढंच काय मी म्हटल्यासारखं मुंबई, पुणेसारखल्या ठिकाणी सुद्धा अलर्टवर ठेवलेला आहे. त्यामुळे सरकार म्हणा, पोलीस म्हणा, त्यांची त्यांची जबाबदारी घेतलेली आहे, जबाबदारीनं काम करतात ते. त्यामुळे तरी थोडक्यात हे घडलं असं सुद्धा काही लोक म्हणतात. का म्हणजे जी स्फोटकं वगैरे फरीदाबादमध्ये सापडली होती त्यातलं तर कितीतरी मोठा हे प्लॅन असावं त्यांचं, किंवा ते प्लॅनचे आधीच हे झालं का, अजूनही कशापर्यंतही पूर्ण तपास झालेला नाही. लवकरात लवकर तपास होईल आणि आपल्या यंत्रणा तेवढ्या सक्षम आहेत, आपला आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे हे सगळं आपल्याला इन डिटेल कळेल. अजूनही काही डिटेलमध्ये कळलेलं नाही आहे.
फक्त जे काही लोक नियरली, तोही काही एक्झॅक्ट असा नंबर नाही आहे, दहा लोक किंवा टेन प्लस असू शकेल, मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ट्वेंटी प्लस जखमी झालेले आहेत. आणि हे सगळे एल एन जे पी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांच्यावर सगळं ट्रीटमेंट चालू आहे. आपले प्रधानमंत्री म्हणा, गृहमंत्री म्हणा किंवा सगळे डिपार्टमेंट्स, सगळं तपास चालू आहे. लवकरात लवकर आपल्याला कळेल. Have a good day.